नमस्कार, मी पत्रकार अमृत जांभरे, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता सध्या नगर दक्षिण म्हणण्यापेक्षा ऑल महाराष्ट्रामध्ये म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनची सुरुवात आहे आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये नगर दक्षिणचे एक उमेदवार आहेत निलेश लंके. हे इलेक्शनला उभे असताना त्यांना नारायणगाव गावामध्ये फोन करायची वेळ येते की तिथं ऍक्सिडेंट झालाय, तिथं जाऊन पहा. म्हणजे निलेश लंके हे किती सक्रिय आहेत हे याच्यातून दिसून येतंय. तर नारायणगावचे उपसरपंच आपल्या सोबत आहेत, त्यांना हा कॉल आला होता, काय सांगा ना या कॉल संदर्भात?
मी गावामध्ये कार्यकर्त्यांसोबत यात्रेचं थोडंसं काम चालू असताना मला आमदार लोकनेते निलेश लंके साहेबांचा फोन आला की लवकर गावाच्या जवळ ॲक्सिडेंट झालेला आहे कॅनलच्या जवळ, तेवढं पटकन जाऊन तिथल्या लोकांना मदत कर, कान कोणाला लागला असलं तर पटकन त्यांना दवाखान्यात न्यायची व्यवस्था कर. त्यांचा फोन आल्या आल्या मी लगेचच या ठिकाणी आलो आणि इथं चौकशी केली असता काही जीवितहानी वगैरे कोणाला काही लागालागी झालेली नाही, सगळेजण व्यवस्थित आहेत. गाडीचं नुकसान झालेलं आहे, भरपूर नुकसान झाले, परंतु आता गाडीला जे पण इथं सहकार्य लागेल किंवा आता लागालागी झाली नाही म्हणजे कोणाला दवाखान्यात न्यायची पण गरज नाही पडली, एवढं सुदैवाने चांगलं झाले. परंतु आता गाडीला किंवा यांना जे सहकार्य लागेल ते आम्ही गावकरी इथं करणार आहोत. आणि आमदार साहेबांना पण मी आता फोन करून सांगणार आहे का तसं काही कोणाला लागलेलं नाही. आमदार साहेबांचा परत मला फोन येईलच की काय झालं बाबा, गेलता का नाही, तर मी त्यांना परत फीडबॅक करतो, त्यांना सांगतो इथं लोकांना मदत केली, काहीच अडचण नाही, आणि एवढं फोन करून मी आता सांगेल.
तर तुम्ही स्वतः गाडी चालवत होते, नेमकी कशी घटना झाली काय थोडस?
हा, मी चालवतो. काय ट्रक अचानक ट्रकवाल्याने आता एवढं छोटं डिवायडर आहे, ते डिवायडरमधून ट्रक घुसणार पण नव्हती, पण त्यांनी पूर्ण गाडी आडवी लावली आणि अचानक टर्न मारला.
पुढं आल्यावर रस्ता एकदम अरुंद आहे.
आणि हा, पुढे आला छोटा रस्ता आहे परत, तर मी टर्न मारला, मी गाडीमध्ये फॅमिली होती माझ्या, मी गाडी ब्रेक दाबला जागेवर, पण तरी ब्रेक दाबला असता तरी मागून एक ट्रकवाल्याने मला धडकली, मी माझी गाडी ते पुढच्या गाडीवर जाऊन धडकली. आता एवढं असं अचानक झालं असता सकाळी सकाळी, तर आता काय कोणाला फोन करावं काय करावं, ते अशी गडबड झाली. पण त्याच्यामुळे मग म्हटलं नेत्यांना फोन लावू, नेत्यांना फोन लावला तर नेते म्हटले मी तू थांब 10 मिनिटात मी तिथं माणसं पाठवतो, आणि 10 मिनिटातच आले लगेच.
म्हणजे आता नेत्यांनी एवढ्या गडबडीत तुमचा फोन उचलला, याच्यावर तुम्हाला काय वाटतंय? ह्याच्याऐवजी जर दुसरा कोणाला फोन केला असता, म्हणजे आता त्यांच्या विरुद्ध एक लोकप्रतिनिधी उभे आहेत, तर त्यांनी फोन उचलला असता का तुमचा?
नाही, फोन नसता उचलला, आता त्यांचा नंबरच नाही माझ्याकडे.
अरे बाप, त्यांचा नंबरच नाही.
हा.
म्हणजे फोन उचलतात त्यांचाच नंबर सेव्ह ठेवता का?
हा, माझा ते नेत्यांचं आता आमचं गाव, माझ्या मिसेसचं गाव पारनेर असल्यामुळं त्यांचा नंबर माझ्याकडे आहे, तर त्याच्यामुळे त्यांच्या गावाचं जावई असल्यामुळे मी ते माझ्या फोन उचलणारच ना असं.
हा. म्हणजे माणूस गावचा असो किंवा गावचा जावई असो, नेते हे सगळ्यांच्या कामी येतात हे यांचं म्हणणं आहे. तर नगर पुणे जिल्ह्यावरती सगळ्यात जास्त ऍक्सिडेंटचं प्रमाण जर असेल तर हे नारायणगाव गावामध्ये, त्याचं कारण काय आहे, उपसरपंच?
बऱ्याच दिवसाचा हा जो प्रलंबित प्रश्न आहे, जवळजवळ गेली 10-15 वर्ष झाले रोड रुंदीकरण झालंय, पण गावातलं काय रोड रुंदीकरण व्हायना. वेळोवेळी वरती प्रशासनाला इथं उपोषणं झाली, सगळं झालं, सगळं झालं, कोणी ढोकून बघायला सुद्धा आलं नाही. गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी, एक महिन्यापूर्वीच माझ्या सहकार्याने एकाने, सचिन शेळके म्हणून आहे माझे मित्र, त्यांनी या ठिकाणी या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर 7वा दिवस होता उपोषणाचा, कोणी सुद्धा ढोकून पाहिले नाही, ना खासदार आले ना कोणी आले. पण ज्या वेळेस लोकनेते आमदार निलेश लंके साहेबांना कळलं की इथं उपोषणाला अशा अशा व्यक्ती बसले, त्यांच्यासोबत गावचे आमच्या शाळेतले, जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी 7व्या दिवशी सहभागी झाले आणि त्या दिवशी शाळा बुडून पोरं त्या उपोषणाला बसले. त्यावेळेस हे जेव्हा कळालं त्यावेळेस लोकनेते निलेश लंके साहेब आमदार स्वतः येऊन त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना फोन करून या रस्त्यासंदर्भात काय काय अडचणी आहेत, काय काय तुम्हाला पाहिजे, काय अपेक्षित आहे, त्या गोष्टी करून तो प्रश्न जवळजवळ मार्गी लावलेला आहे. थोड्या दिवसात काम चालू होईल अशी अपेक्षा आहे. कारण त्यानंतर सुद्धा दोनदा निलेश लंके साहेबांनी PWD विभागाला संपर्क केला, काय राहिले, कोणता प्रस्ताव राहिलाय, तर आता हे लवकरच काम होईल. परंतु या अडचणी सगळ्या गेल्या 5 वर्षात निष्क्रियतेमुळे या अडचणी आलेल्या आहेत असं आम्हाला सर्वांना म्हणायचं आहे. आमचं काय ओरड कोणापर्यंत जात नव्हती, पण आता इलेक्शन आल्यावर मग मात्र लगेच जागे झालेत बाकीचे जे पदाधिकारी असतील, खासदार साहेब असतील किंवा कोण असेल, आता मात्र ते नारायणगावाकडे चांगलं लक्ष देतात प्रत्येक गोष्टीत की बाबा तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला कोणतं काम पाहिजे.
अशाच अपडेटसाठी शिवश्री न्यूजला फॉलो करा.